नेपाळमधील काठमांडू इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत सागर संदीप शिनगारे यानं प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. रुकडीच्या गरीब धनगर सागरनं प्रचंड जिद्दीच्या बळावर मिळवलेल्या यशाबद्दल रुकडीसह पंचक्रोशीतून त्याचं अभिनंदन होत आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या धनगर समाजातील सागर संदीप शिनगारे यानं नेपाळ काठमांडू इथं पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. दुसऱ्याच्या शेतावर मोलमजुरी करणाऱ्या शिनगारे कुटुंबानं मुलाच्या जिद्दीला बळ देण्याचं काम केलं. सागर शिनगारे गेल्या 2 वर्षापासून मॅरेथॉन स्पर्धेची तयारी करतोय. त्यानं अनेक जिल्हा आणि राज्यस्तरीय स्पर्धेत यश मिळवलंय. नियमित आणि सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर सागरनं नेपाळमधील काठमांडू इथल्या स्पर्धेत चमकदार कामगिरी केली आहे. या स्पर्धेत 13 देशाच्या स्पर्धकांनी भाग घेतला होता. त्यापैकी 3000 मीटर मॅरेथॉन स्पर्धेत सागर सहभागी झाला होता. त्यानं हे अंतर 8 मिनिटं 39 सेकंदात कापलंय. सागरच्या सुवर्ण पदकामुळे त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. रुकडीसारख्या ग्रामीण भागातून आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेल्या सागरची धनगर समाजाचे अध्यक्ष काशीनाथ शिनगारे यांच्या पुढाकारातून गावातून भव्य मिरवणूक काढली. यावेळी विविध तरुण मंडळ आणि ग्रामस्थांनी त्याचं जोरदार स्वागत केलं.
2 वर्ष झाले रनिंगची तयारी करतोय. तसेच माझे गुरु डॉक्टर संभाजी बन्ने सर यांच्याकडे मी 2 वर्ष झाले प्रॅक्टिस करतोय. मी यावर्षी अनेक राज्यस्तरीय बक्षिसे जिंकली व तसेच इंडो नेपाळ काठमांडू येथे झालेल्या ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये 3000 मीटर या खेळामध्ये मला गोल्ड मेडल मिळाले. या स्पर्धेमध्ये 13 देशांचा सहभाग होता. त्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळाले. भविष्यात ऑलिम्पिकची तयारी करेन. तसेच ऑलिम्पिकमध्ये मला गोल्ड मेडल मिळावं हे माझं स्वप्न आहे.
जिल्ह्यातील उद्योगपती, राजकीय व्यक्तींनी सागरला आर्थिक पाठबळ आणि उत्तम दर्जाचा सराव उपलब्ध केला तर भविष्यात तो खेळाडू देशाला नक्कीच ऑलिम्पिकमध्ये यश मिळवून देऊ शकेल, अशी अपेक्षा विविध मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी प्रशिक्षक संभाजी बन्ने, काशीनाथ शिनगारे, सागरचे वडील संदीप शिनगारे, आई सुनीता शिनगारे आणि मित्रमंडळी उपस्थित होते.